बघू शकता आज का मेरा लुक कैसा लग रहा आपको, तो जल्दी कमेंट में बताना. ही आहे माझी नवीन साडी आणि आज असा ब्लाऊज मी पहिली वार वेअर केला. आणि आहो म्हणत होते, बस कर गी, बस कर गी, चल उशीर होते. तर चला, माझे लुकला बघून पुढं जाऊया. तर बघू शकता, आम्ही चाललेलो आहे पुढं. आणि तर रस्त्यामध्ये मला जास्त मेकअप करायला नाही आवडत बरं का, तर मी साधारण मेकअप करते फक्त. आणि मग असं स्कूलमध्ये पोचले. माझ्या मुलीला पहिलंच नेऊन सोडलं होतं. ते बोलले होते, पहिलंच आणून सोडा, डान्स प्रॅक्टिस घ्यायची. आणि इकडं मस्त बघा, छोटे छोटे क्यूटसे बाळ होते. आणि इकडं बघा, रांगोळी वगैरे किती छान काढली आहे. आणि इकडं डेकोरेट वगैरे इतना अच्छा किया था, ओ my God. तर बघू शकता, हे माझ्या स्कूल मुलीच्या स्कूलचं नाव आहे. काही वाचलं असेल तर नक्की कमेंटमध्ये करून सांगा. आणि आपल्या इकडं बघा, येरवाड्यामध्ये डान्स होता, काय बोल, अण्णाभाऊ साठे हॉलमध्ये. तर बघू शकता, असं मस्त मस्त हॉल होता. आणि मी घरातून एवढे काम करून गेलेली ना, खूप थकली होती, खूप म्हणजे खूप थकवा येतो यार, क्या करने का. तो यार बाबा रे बाबा, मैं तो थक ही गई. <laughs> तर बघू शकता, फायनली तिकडं पास दिला, पासशिवाय एंट्री नसती. मग तिकडं पास देऊन आलो आम्ही. असं मस्त बघा, मेरी कन्या इधर बैठी है मेरी बाजू में. आणि आम्ही बाल्कनीमध्ये बसले होतो. भारी वाटतं जरा वरती बसायला. बघू शकता, असलं मस्त आतमध्ये कसलं भारी वाटत होतं. एकदम भारी प्रोफेशनल आहे बरं का स्कूल. तर त्यांनी मस्त असं नाही का नियोजन केलेलं. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. नंतर बघा, स्टार्टिंगला कार्यक्रम चालू झाला. आणि आजकाल लडकी किस लडके से कमी है क्या? देख सकते हैं, लडक्या बघा कसला भारी डान्स करत होत्या गणपती बाप्पांचं. आणि स्टार्टिंग कार्यक्रम कुठल्या पण गोष्टीला आपल्या महाराष्ट्रात बाप्पाशिवाय करू शकत नाहीत. मग तिकडं मस्त असं बाप्पाचं गाणं चालू झालं. आणि इकडं कोणतरी मेन असतं ना, ते येतात, त्यांनी थोडंसं प्रवचन दिलं. आणि मग छोट्या छोट्या क्यूट्सच्या मुलींना असं त्यांना सर्टिफिकेट वगैरे दिले. आणि दोघा तिघांना हे भेटले, ट्रॉफी पण भेटलं. मला खूप भारी वाटलं नाही का. आणि इंटरनॅशनल डान्स काहीतरी असतं त्याच्यामध्ये ते झाले. आणि मग इकडं बघा, असं काहीतरी त्यांनी हे केलं स्कूलचं. आणि मग इकडं असं मस्त मस्त चालू होतं यार. काय माहिती काय, मी जास्त शिकले नाही बरं का, मला एवढं जमत नाही, सांगता नाही येत, तरी तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. मग तिकडं बघा, असं मस्त स्टाफ होता हा सगळं स्कूलचा. टीचर मिस होत्या बघा, ते तीन मधल्या कॉर्डिनेटर काय म्हणतात ते होत्या. आणि ह्या स्कूलच्या सगळ्या टीचर्स होत्या. बघू शकता, अशा मस्त टीचर आहेत. सगळ्यांनी एकसारख्या साड्या नेसल्या होत्या, तर भारी वाटत होते, एकदम भारी. तर कसलं भारी भारी असतं ना, आमच्या आईबापांनी शिकवलंच नाही, नवीतच सावधान करून दिलं. आणि मग असं मस्त मस्त बघा, इकडं त्या मावशी लोक आहेत, त्यांनी पण हे त्यांच्याशिवाय आमचं पूर्ण नाही म्हणून काय बोलतात, काय माहिती काय बोलतात, तर चला ते इग्नोर करून हे बघू शकता. जय महाराष्ट्र, आपले शिवाजी महाराजाचं पहिल्या सुरूच त्यांनी मस्त असा डान्स सादर केला. असं मस्त काय बोलतात तो याला, असं ते गोल गोल फिरवत आहेत, तर ते काय म्हणतात ते माहिती नाही. मग नंतर इकडंच बघा, असं आपल्या मग कोल्हापूर साईडचे पैलवानचं पण त्यांनी असं हे मस्त मस्त खूप भारी वाटत होतं माहिती आहे का. आणि इकडं नंतर जेवढे छोटे छोटे क्यूटसे बाळ नाही का डान्स करत होते. आणि इकडं नाही का प्रिन्सेसचा आणि तो मेंढक नाही का त्यांनी एवढं छान केलं ना, ते मेंढक एवढं भारी क्यूट क्यूट वाटत होतं, मला तर असं जाऊन पकडूच वाटत होतं. आणि इकडं मग नंतर बघा छोटे छोटे मुलं मस्त असे डान्स करत होते, भारी वाटत होतं. मग इकडं आपलं तुळजाभवानीचं पण डान्स झाला मस्त असं मुलींनी केला बरं का. मग नंतर ह्या मुलींना तर एवढा छान डान्स केला, मला ह्यांचा पण डान्स खूप आवडला, सगळ्यांचा आवडला नाही का, सगळ्या ज्याच्या त्याच्या लेकरांचं त्यांना भारी वाटतं. तर बघा असं मस्त डान्स चालू होते. आणि ह्या बघा मोबाईल विरुद्ध एक संदेश त्यांनी दिला नाही का, मोबाईलविषयी, मोबाईलशिवाय कोणीच नाही राहू शकत, म्हातारी माणसं जवान माणसं, असं त्यांनी संदेश दिला. आणि नंतर माझ्या मुलीचा डान्स आला नंबर, तर बघू शकतात एक चतुर नार नाही का ते पेटी घेऊन नाच डान्स असतो तो तसा. हे बघा हे छोटूसं एक टकलू येऊन लय भारी करत होतं, छोटंसं क्यूटसं, मला खूप भारी वाटत होतं. मिक्स गाणं होतं, एक चतुर नाही का मेरे सामने वाले खिडकी में एक लडकी रहती हे वालं गाणं होतं. मग नंतर मिक्स झालं. आणि मग माझी फायनली मुलगी आली धोती घालून, पण त्यांना मागं उभं केलं होतं बाल्कनीतून, एवढं भारी दिसत नाही होतं. तर बघू शकता एकदम लास्टला आहे ना ती माझी मुलगी बघा डान्स कशी करते, बायको बायको नाही का ते अंकुश चौधरीचं गाणं आहे ते, आणि दुसरं काय कुठलं तर होतं ते मला आता नाही सांगता येणार, ते गाणं होतं. मग असं माझ्या बाळाने क्यूट क्यूट, तर माझ्या डोळ्यातून गंगा जमुना वाहत होत्या, कारण की आपल्या मुलीचा डान्स बघितलं ना कोण पण स्वतःच्या मुलांचं नाही का, 150 रुपये देगा हे पण होतं त्याच्यामध्ये, बाबूरावचा रोल पण खूप छान कॉमेडी डान्स होता, मिक्स टपोरी कॉमेडी मस्त डान्स होता. नंतर हे बघा हे छोटे झुंबा डान्स काय म्हणतात ते मस्त या छोट्या मुलींनी केला. आणि मी मायले की असं मस्त एन्जॉय करत होतो डान्स. माझी मुलगी तिकडे वेफर्स खात होती, तिचे पप्पा नाही आले होते, ते सोडून गेले आम्हाला. आणि नंतर आपल्या इकडे आपल्या जवानांना डेडिकेट हा डान्स केला होता मुलांनी, खूप छान होता, खूप छान म्हणजे नाही का असं भारी वाटलं, असं असं मन भरून येतं असं आपल्या जवानाविषयी आणि एवढं भारी नाही का, खूप भारी वाटलं. आणि मग इकडं बघा असं लास्टला हा एवढा परफॉर्मन्स भारी होता, सोजा गाणं सोजा गाण्यावर खूप छान असा डान्स या मुलींनी सादर केला होता, खूप भारी म्हणजे खूपच भारी. बघू शकता असं मस्त मुलींनी डान्स, मला एकदमच आवडलं सगळंच डान्स हे बघू शकता.
ग खूप छान. सगळ्या मुलांचं तर नाही दाखवू शकत. मग फायनली माझं पिल्लू मला भेटलं बघा, कधीचं गेलं होतं, मग मला भेटलं. माझ्या लेकराला बघितलं ना, माझं मन भरून येतं बघा. असं एवढे सगळे स्वतःच्या लेकरांना घेऊन फोटोशूट करत होते. सगळ्या मुलांना, आईबापांना आपल्या मुलाचं खूप कौतुक असतं. आणि माझं पिल्लू बघा कसं खेळते. हे बघा, इकडं वरी जा, खाली जा. तिला जरा बाहेर सोडलं, बाहेर गेलं ना पोरांना काय नाही काय करू असं होतं. मग माझ्या बिट्टूला भूक लागली होती, माझ्या बाळांना. मग त्यांना असं मस्त वडापाव चारला. हे बघू शकता, असं मस्त आम्ही वडापाव खाल्ला, मी पण खाल्ला.